तुम्ही विचारता की मी बोल मी परवाच्या दिवशी रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आणि रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पक्षात रायगड किल्ल्याची ज्यांनी काळजी घेतली छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर मावळे म्हणून ज्यांनी काम केलं सह्याद्रीच्या या अवाढव्य पर्वतरांगेमध्ये घनदाट झाडीमध्ये शत्रूंचा शोध घेणं शत्रूंची ठिकाणं शोधणं शत्रूंच्या पर्यंत पोचण्यासाठी वाटा नव्हत्या हो त्या वाटा शोधायचं काम या आमच्या धनगर शिवभक्तांनी केलं होतं तिथंपर्यंत पोचायचं शत्रूवरती हल्ला करायचा परत त्या वाटा मुजवायच्या नवीन वाटा तयार करायच्या जेव्हा जेव्हा राणामाळामध्ये फिरत असताना जनावरांच्या मागं शत्रूंचे काही मागवे लागले तर ते महाराजांच्यापर्यंत पोचवायचे इतकं चांगलं काम त्यांनी केलं छत्रपती शिवाजी महाराजांचं सोळाशे ऐंशीला निधन झालं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं सोळाशे एकोणनव्वदला निधन झालं तिथून पुढे काही काळ तो मुघलांच्या ताब्यामध्ये किल्ला होता परत इंग्रजांच्या ताब्यामध्ये तो किल्ला होता तिथून आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची काळजी घेणं तिथं जी जगदेश्वराचं मंदिर आहे अन्य मंदिर आहेत तिथली पूजा अर्चा करणं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची संख्या कमी यायची तेव्हा सोळाशे ऐंशी सतराशे ऐंशी अठराशे ऐंशी एकोणीशे ऐंशी इथंपर्यंत ही संख्या कमी होती मोजक्या प्रमाणात यायची इतक्या सुविधा नव्हत्या तेव्हा सर्व काळजी करण्याचं काम आमच्या लोकांनी केलं त्यांना आता पुरातत्व विभागाने त्यांना नोटीस दिली की तुम्ही अतिक्रमित आहात तुम्हाला अतिक्रमण काढून टाका म्हणून मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो जेव्हा मी भेटण्यासाठी गेलो हिरकनवाडीमध्ये मी मुक्काम केला आणि आजूबाजूच्या सगळ्या वाड्यातली लोक मला भेटायला आली होती मग त्यामध्ये हिरकरवाडी असेल रायगडवाडी असेल तकमकवाडी असेल नेवाळेवाडी असेल खडकेवाडी असेल पेरूचा दांड असेल सिंदेकोण असेल किंवा अन्य ज्या छोट्या छोट्या वाड्या आहेत तिथली लोक मला भेटायला आली आणि माझ्या निदर्शनास एक बाब आली की अरे आमच्या महाराजांचा किल्ला ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ज्यांनी अकन हिंदुस्थानामध्ये एक वेगळी दिशा दिली नव चैतन्य दिलं महाराजांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला अनेक वर्ष त्यांचं वास्तव्य रायगडावरती होतं जिजामातांचा माल तिथं खाली पाचारला आहे आणि त्या ग्रामपंचायतचं नाव हे छत्र निजामपूर आहे हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून सरकारकडे माझी मागणी आहे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आज पत्र देतो आहे की छत्र निजामपूर हा निजाम आला कुठून रायगडाच्या पायथ्याशी निजाम आला कुठून निजामाचा संबंध काय हे काय षडयंत्र आहे आणि म्हणून आम्हाला निजामांच्या पाऊल खुना नको आहेत आदिलशाहीच्या पाऊल खुना नको आहेत औरंगजेब अफजल खान शाहिस्ते खान मुघलांच्या कुठल्याच आम्हाला खुला नको आहेत तर हे नाव पूर्णपणे चेंज करावं आणि किल्ले रायगड ग्रामपंचायत असं या ग्रामपंचायतचं नामकरण करावं आणि या ग्रामपंचायतचं कार्यालय जे छत्र निजामपूरमध्ये आहे ते छत्र निजामपूर मधलं ग्रामपंचायतचं कार्यालय रायगडवाडीमध्ये करावं अशी आमची मागणी आहे बोलये की छत्र निजामपूर हा अरे किल्ले रायगड मध्ये आपलं ऊर्जा केंद्र आहे तिथली माती जरी कपाळाला लावली तरी आपल्याला आयुष्यभर पुरल इतकी ऊर्जा किल्ले रायगडावरती मिळते मेलेला माणूस सुद्धा तिथं जिवंत होऊ शकतो जागा होऊ शकतो इतकी ऊर्जा किल्ले रायगडावरती आहे आणि त्यामुळे मी किल्ले रायगडावरती गेल्याच्या नंतर अफाट ऊर्जा महाराजांचे आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेत असं मी मानतो आणि इथून पुढे लोकांच्यासाठी आम्ही काम करतो रायगड गाव के लिए एक गाव लिए आपने मुख्यमंत्री मांग रखी है क्या मामला है ये जो छत्रपति शिवाजी महाराज जी का राजधानी का किला है रायगढ़ ये रायगढ़ किला जिस ग्राम पंचायत के अंतर्गत आता है उसका नाम है छत्र निजामपुर और मैं आज महाराष्ट्र के लाडले मुख्यमंत्री देवाभा के पास यही मांग करने जा रहा हूँ छत्र निजामपुर एक ग्राम पंचायत का नाम बदलकर किले रायगढ़ ग्राम पंचायत करे और इसका कार्यालय जो निजामपुर में है वो कार्यालय रायगढ़वाड़ी में करे ये मांग हम आज सीएम साहब के पास करने जा रहे हैं